गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता इकडे इंद्रा आणि माधवीने जबरदस्त प्लॅन केलेला असतो. म्हणजे मुक्ताला मुद्दामच माधवी तिच्याकडे घेऊन जाणार आणि इकडे इंद्रा आता मुक्ता आणि इकडे सागर या दोघांना बाहेर फिरायला पाठवणार, जेणेकरून हे दोघं गेल्यावरती आता मात्र आदित्यला आपल्या बाजूने वळवून एकट्या सावनीला या घरातून बाहेर हकलून द्यायचा हा आता या दोघींचा प्लॅन असतो. आणि त्यासाठी मग मात्र मुक्ता आता ज्या वेळेला माधवीच्या घरी निघून जाते, म्हणजे माधवी तिला घरी घेऊन जाते, तेव्हा इंद्रा तिच्या हातात तिकीट देते आणि म्हणते आता मला काही ऐकायचं नाही आहे, म्हणजे आता तुम्ही दोघांनी बाहेर फिरायला जायचं आहे म्हणजे जायचं आहे, तू तिकडे हा इकडे, हे काही मला पटत नाही आहे. तुझ्या आईला तू आमच्या घरात राहायला नको आहेस ना, तर एक काम करायचं, तुम्ही दोघांनीही बाहेर जा. म्हणजे कसं आहे ना, तिचं पण म्हणणं खरं होईल की इकडे सावनीसोबत हिला राहायला नको, आणि माझं पण म्हणणं खरं होईल की माझा सून आणि मुलगा सोबत राहायला पाहिजेत. आता जर का ह्याच्यामध्ये कोण काय बोललं ना तर मात्र माझ्याशी गाठ आहे. आता एरवी नॉर्मली या दोघांना फिरायला पाठवलं असतं तर हे दोघंच फिरायला गेले नसते, पण आता माधवी आणि इंद्रा यांच्यामध्ये वादावादी झाल्यावरती मग मात्र आता मुक्ताला किंवा सागरला नाही म्हणताच येत नाहीये. मुक्ता विचार करते हे पण बरोबर आहे, म्हणजे आईचं पण म्हणणं खरं होईल की मी त्या घरात राहणार नाहीये, मम्मींचं पण म्हणणं खरं होईल की मी सागरसोबत थांबेन. आणि मग मात्र मुक्ता आणि सागर या गोष्टीसाठी फिरायला जाण्यासाठी तयार होतात. बरोबर डाव साधलेला असतो आणि या 5 दिवसामध्येच आता मात्र सावनीला बाहेर काढून आदित्यला आपल्या बाजूने ठेवून हा सगळा आता कार्यक्रम करायचा असतो. सावनी हे सगळं ऐकते आणि सावनी विचार करते म्हणजे हे दोघं जण बाहेर 5 दिवसासाठी गेल्यावरती मग मात्र हे माझी हकलपट्टी करणार हे सावनीला अचूक समजतं. मग मात्र सावनी आपला हुकमी एक्का म्हणजे आता आदित्य याला हाताशी धरून हे सगळं कारस्थान करण्याचं ठरवते. सावनी ठरवते की आत्ता काहीही झालं तरी मी आदित्यसोबत बोलून त्याला अशी कन्व्हिन्स करेन ना की हे दोघं जण फिरायला जायचंच काय, हे दोघं जण या घरातनं बाहेर पण पडू शकणार नाहीत, असा विचार करत सावनी आदित्यचे कान भरायला सुरुवात करते. सावनी आदित्यला आपल्या रूममध्ये बोलवते आणि ती आदित्यला सांगते, हे बघ आधी, मला तुला एक गोष्ट सांगायची आहे. म्हणजे आता 5 दिवसासाठी मुक्ता आणि सागर हे दोघं जण बाहेर चाललेत. या 5 दिवसामध्ये जर का त्या माधवी आलेली आहे, ती माधवी आणि इकडे तुझी आजी इंद्रा हिने जर का आपल्याला बाहेर काढण्याचं कारस्थान केलं तर मात्र आपलं काही खरं नाहीये. या सगळ्यामुळे आता मुक्ता आणि सागर हे बाहेर जाता कामा नये, नाहीतर आपलीच रवानगी इथून हकलपट्टी होईल. तू विचार कर बरं. असं म्हटल्यावर ती आधी म्हणतो, पण का? या घरातली सगळी लोक माझ्यावरती खूप प्रेम करतात. यावरती सावनी सांगते, अजिबात नाही. म्हणजे कसं आहे, एक वेळ सागर पप्पा तुला थांबवेल, पण त्यांचे पण कान जर मुक्ता भरत असेल ना तर मात्र तुला कोणीही थांबवणार नाही. म्हणून तुला मी तीच गोष्ट सांगण्याचा प्रयत्न करते आहे, सागर पप्पा इथून जाता कामा नये, मुक्ता तिकडे त्यांचे कान भरेल आणि इकडे आपली हक्कलपट्टी होईल, कळतंय का तुला?
आदित्य आधीच बिचारा इन्सिक्युअर झालेला असतो आणि या सगळ्यामुळे सावनी जे म्हणते तेच त्याला पटतं आणि तेच करायला तो तयार होतो. मग मात्र आता सावनी त्याला सांगते, तू सागर पप्पांना सांग की मला खूप भीती वाटते आहे, तुम्ही मला सोडून कुठे जाऊ नका आणि त्या मुक्तासमोर सांग, म्हणजे ती चांगुलपणाची मूर्ती आता सागरला पटवेल की आपण बाहेर नको जाऊया. असं म्हटल्यावरती आधी मात्र विचार करतो, काय करू काय करू. आधीला काहीच कळत नसतं. अजूनही त्याचा मुक्ताबद्दलचा राग असला तरी हळूहळू मुक्ता बरोबर आहे हे सुद्धा त्या एवढ्याशा मुलाला कळायला लागलेलं असतं. पण सावनीचा पगडाच इतका असतो की सावनी त्याला सांगते, तू पप्पांना सांगशील ना? आधी हो म्हणतो. मग मात्र इकडे आता सई मुक्ता आणि सागर सोबत असते, तोपर्यंत तिकडे आता आधी येतो. आधीचा पडलेला चेहरा पाहून त्याला आता सई म्हणते, आधी दादा काय झालंय, तू या सगळ्यामध्ये का इतका अस्वस्थ आहेस? यावरती आधी काही बोलायलाच तयार होत नाही. सागर म्हणतो, नाही नाही, तो कुठे अस्वस्थ, सई तू काहीही त्याला विचारू नकोस आणि काहीही बोलू नकोस बरं का, असं काही होत नसतं. यावरती मुक्ता म्हणते, का जर मुली अस्वस्थ होऊ शकतात तर मुलं सुद्धा होऊच शकतात ना. आधी बाळा काय झाले, मुलगा आहेस म्हणून तू काही गोष्टी लपवायच्या असं काही नसतं. यावरती सागर म्हणतो, बोल आधी काय झालं? मग आधी सांगतो, पप्पा मला खूप भीती वाटते, म्हणजे ना तुम्ही मला सोडून जाल अशी मला भीती वाटते, त्यामुळे तुम्ही मला काही दिवस सोडून नका ना जाऊ, ऑफिसला सुद्धा नका ना जाऊ. यावरती मुक्ता म्हणते, आधी काय झालं, तुला कसली भीती वाटते? आणि हे बघ घाबरायचं नाही, आम्ही सगळे तुझ्यासोबत आहोत ना. सागर म्हणतो, हो की आम्ही सगळे तुझ्यासोबत आहोत आणि मी ऑफिसमधनं घरी येतोच की. यावरती आता मात्र इकडे आदित्य म्हणायला लागतो की नाही, पण ना तुम्ही फिरायला जाणार आहात असं मी ऐकलं, मग तुम्ही फिरायला गेलात की मला खूप त्रास होईल, त्यामुळे तुम्ही फिरायला जाऊ नका असं म्हटल्यावरती सागर मुक्ताकडे बघतो आणि आता मुक्ता सुद्धा सागरकडे बघते. ह्याला काय उत्तर द्यावं दोघांनाही काहीच कळत नसतं. त्यावरती सई म्हणते, पण आधी दादा त्यांना दोघांना जाऊ दे ना, आपण आहोत ना, आपण माधवी आजूकडे जाऊया आणि माधवी आजूकडे जाऊन धमाल करू की, आणि इकडे सुद्धा इंद्रा आजू आहेस ना. यावर ते आदित्य म्हणतो, नाही पण माझ्यावरती इथे कुणी प्रेम करत नाही, सागर पप्पा निघून गेले तर हे लोक मला घरातून हाकलून देतील. आता हा विचार ऐकल्यावरती मग मात्र इकडे आदित्य हा मनातला विचार. यावरती सागर म्हणतो, नाही बाळा असं काही नाहीये. त्यावरती मुक्ता म्हणते, ठीक आहे आधी, तुला जर का सागर पप्पा इथेच हवे आहेत तर सागर पप्पा कुठेही जाणार नाही, इतकी गोष्ट तू मात्र लक्षात घे. असं म्हटल्यावरती मग मात्र आधी म्हणतो, ठीक आहे, तुम्ही मला वचन देताय का? मुक्ता म्हणते हो. याच्यावरती सागर चिडतो. चिडलेला सागर सावनीला जाब विचारला जातो, तूच आधीच्या मनामध्ये हे असं काही भरवलंस ना, या सगळ्यामध्ये आधीला मुद्दाम तू फितवती आहेस ना, आधीच्या मनामध्ये असं भरवून आमचा प्लॅन कॅन्सल करण्याचा प्रयत्न आहे ना तुझा. यावरती सावनी म्हणते, मी का भरवू, त्याच्या मनाला जे वाटलं ते त्याने बोललेलं आहे, त्यात काही गैर आहे का?
यावरती मग मात्र आदित्य असा सगळा बोलतोय, याच्यावरती सागरला कळतं की हे सावनीचंच प्लॅनिंग आहे आणि त्यानंतर मग माधवीपर्यंत ही बातमी पोचते. आता माधवी बरोबर आपली चाइल्ड सायकॉलॉजी वापरून बरोबर आदित्य आणि सईला बोलवते आणि ती सईला म्हणते, सई बाळा, आता न ज्या वेळेला 5 दिवस तुझे आई बाबा बाहेर जातील ना, तू माझ्याकडे यायचं आहे बरं का. मग आपण खूप धमाल करायची, पेंटिंग करायची, पेंटिंगची कॉम्पिटिशन करायची आणि इतकी सगळी धमाल करायची ना. यावरती सई म्हणते, पण माधवी आजू, आदित्य दादांनी तर दोघांना जाऊ नको म्हणून सांगितलंय. माधवी म्हणते, काय? अरे बापरे, मग आदित्य दादा आणि तुझी 5 दिवसाची मज्जा सगळी गेली. मी तर किती किती प्लॅनिंग केलं होतं तुला माहिती आहे का? यावरती आता मात्र सई म्हणते, माधवी आजू, मला तर हे प्लॅनिंग हवं आहे. यावरती माधवी म्हणते, अगं पण हे तुझे आई बाबा जर का बाहेर गेले नाही तर मात्र हे प्लॅनिंग कसं काय वर्कआउट होणार? असं म्हणत माधवी सईला आता बोलत असते. आदित्य ऐकत असतो. आदित्य विचार करतो, मला पण या सगळ्यामध्ये सामील व्हायचं आहे आणि तो आता बोलायला लागतो, नाही नाही टीचर, तुम्ही नका हे कॅन्सल करू, म्हणजे मला सुद्धा या सगळ्यामध्ये 5 दिवस एन्जॉय करायला आवडेल. माधवी सांगते, तर 5 दिवस तुम्ही माझ्याकडेच येऊन राहायचं. आदित्यला ही ट्रीट वाटते, कारण त्याला माधवीबद्दल एक प्रकारचा सॉफ्ट कॉर्नर वाटत असतो आणि माधवीबद्दल त्याला आता प्रेम पण वाटत असतं. त्यामुळे फायनली आदित्य म्हणतो ठीक आहे. आणि मग मात्र आदित्य मुक्ताला आणि आता सई आणि आदित्य मुक्ताला जाऊन सांगतात की तुम्ही दोघांनी प्लॅन कॅन्सल करू नका. सागर म्हणतो, का रे? यावरती आदी म्हणतो, नाही नाही, तुम्ही दोघं जण जा, आम्हाला ना माधवी टीचरकडे खूप धमाल करायची आहे. यावरती आता मात्र मुक्ताला कळत नाही की आईने अशी काय जादूची कँडी फिरवली की ज्याच्यामुळे ह्या कांडीमुळे आता मात्र आदित्य तयार झालेला आहे. माधवीने बरोबर युक्ती केलेली असते. त्यानंतर सावनीला ही गोष्ट समजते. सावनी आदित्यला ओरडायला लागते, तुला सांगितलं होतं ना मी की या सगळ्यामध्ये तू अजिबात यांचं काही ऐकू नको. त्यांनी गोडगोड बोलले आणि तू गोडगोडपणाला भुललास. मला तुझं हेच काही कळत नाही आधी, तू असं का वागलास? यावरती आदित्य म्हणतो, मम्मा मी जे केलं ना ते बरोबरच केलं. अगं माधवी टीचरकडे मला राहायला मिळणार आहे. सावनी म्हणते, आणि मग मी निघून गेले तर तुला चालणार आहे का? यावरती मग मात्र सागर म्हणतो, तू का निघून जाशील? तसंही या घरातून तुला कोण काढेल, आणि जरी तुला जायला सांगितलं 5 दिवसांनी तू परत ये. सावनी म्हणते, काय म्हणजे तुला एन्जॉय करण्यासाठी तू मला सुद्धा बाहेर काढशील का? यावरती आदित्य म्हणतो, मम्मा तू पण तुझ्या एन्जॉयमेंटसाठी कित्येक वेळा मला सुद्धा असंच सोडून गेली होतीस ना. आता या वाक्याने सावनीचे डोळेच उघडतात, म्हणजे तिच्याच कर्माची शिक्षा तिला मिळालेली असते. आणि ती म्हणते, तू मला उलट बोलतोस? आधी म्हणतो, उलट नाही मम्मा, तू 5 दिवस कुठेतरी बाहेर निघून जा, 5 दिवसांनी ये, तोपर्यंत मी माधवी टीचरकडे थांबेन. आता मात्र सावनीच्या रागाचा पारा चढतो. एक प्रकारे आदित्यने सावनीला हकललेलं असतं. आणि आता इकडे मुक्ता म्हणते, आई कसं का सगळं मॅनेज करतेस तू? यावरती आता माधवी सांगते, आई आहे तुझी मी, मुलीच्या सुखासाठी सगळं करावं लागतं. तुला काय वाटलं मी एवढं करू शकणार नाही का? आधी आणि सई यांना 5 दिवस कोणतीही कमतरता भासणार नाही याची जबाबदारी माझी, असं म्हणत या दोघांचा हनीमून प्लॅन यशस्वी होतो. स्वतःहून आदित्यने बाहेर जायला सांगितल्यामुळे आता मात्र सावनीची हालत खराब झालेली असते. इकडे मुक्ता आणि सागर हे 5 दिवस आता मस्तपैकी बाहेर फिरायला जाणार असतात. अखेर मुक्ता सागर यांचा हनीमून धूमधडाक्यात साजरा होणार असतो. इंदिरा आणि माधवी यांचा प्लॅन यशस्वी होऊन आता सावनीची हकलपट्टी बाहेर, आदित्य माधवीच्या घरामध्ये आणि मुक्ता आणि सागर हनीमूनला. मालिकेमध्ये जबरदस्त आता मात्र ट्विस्ट आलेला आहे.